स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही मृतांना सन्मानानं निरोप देण्यासाठी हक्काची जागा नसेल तर हे शासन व्यवस्थेचं अपयश नाही का? शहापूर तालुक्यातील शेंदूर खुर्द गावात स्मशानभूमीच नसल्यामुळे भर पावसात शेवटचा निरोप चिखलाच्या वाटेवर. नक्की काय आहे सत्य परिस्थिती, पहा आमच्या प्रतिनिधीचा हा खास रिपोर्ट. जगण्यात त्रास आणि मरणानंतरही सुटका नाही. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही शेंदूर खुर्द गावात मृतांना हक्काची स्मशानभूमी नाही. भर पावसात चिखलात वाट काढत शेताच्या बांधावर मृतांवर अंत्यसंस्कार होत आहे. 28 मे ते 18 जून या काळामध्ये या ठिकाणी 5 जणांचं निधन झालेलं. मात्र त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी पावसात चिखलाच्या शेताच्या बांधावर ताडपत्री लावून आणि मेन कापडाच्या सहाय्यानं अंत्यसंस्कार करणं ही त्यांच्या कुटुंबाची मजबुरी ठरली. कारण एकच, गावात अजूनही स्मशानभूमी नाही. शासनानं निधीही मंजूर केला, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गलथान कारभारामुळे या ठिकाणचं स्मशानाचं स्वप्न अजूनही अधुरच राहिलंय. त्यामुळे शेंदूरकर प्रश्न विचारताय, आमचं मरण तरी आता सन्मानानं होणार का? कधी मिळणार मृतांना सन्मानानं निरोप देण्यासाठी हक्काचं स्मशान? प्रशासन काय कारवाई करते, काय निर्णय घेतंय हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.